जिल्हा परिषद औरंगाबाद येथे माननीय मुख्य लेखाधिकारी व वित्त अधिकारी चाटे साहेब यांची शिक्षक समितीच्या शिष्टमंडळाने भेट घेतली आहे. शिक्षकांचे वेतन लवकरात लवकर होण्यासाठी CMP प्रणाली, कॅश मॅनेजमेंट प्रॉडक्ट यांचा वापर करावा आणि सातव्या वेतन आयोगाच्या पडताळणीसाठी प्रत्येक तालुक्यात कॅम्प लावावा अशी विनंती केली आहे.
औरंगाबाद जिल्ह्यामध्ये शिक्षकांची संख्या जवळजवळ 15,000च्या जवळ असून शिक्षकांचे पगार हे अवेळी होत आहे. त्यामुळं शिक्षकांना मार्च महिन्याचा पगार हा उशिरा झाल्यामुळं 22 कोटी रुपये व्याज म्हणून कर्जापोटी भरावं लागले. त्या शिक्षकांनी जे कर्ज घेतलं, 15 तारखेपर्यंत कर्ज भरलं नाही तर पूर्ण महिन्याचं व्याज ते शिक्षकाला आकारलं जातं. असे 22 कोटी रुपये भरावे लागले शिक्षकांना. आणि ह्या यातना, हे दुःख महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीच्या लक्षात आलं आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीनं आज जिल्हा परिषदेचे मुख्य वित्त लेखा अधिकारी चाटे साहेब यांची त्यांच्या दालनामध्ये जाऊन भेट घेतली आणि त्या भेटीदरम्यान त्यांना या प्रश्नावर छेडलं की शिक्षकांचे पगार वेळेवर करण्यासाठी काय करता येईल. तेव्हा महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीनं त्यांच्यासमोर एक प्रस्ताव ठेवला की शिक्षकांचे पगार हे CMP प्रणालीद्वारे झाले पाहिजे, जेणेकरून ते वेळेवर होतील आणि वेळेवर पगार झाले तर शिक्षकांना या कर्जाचा भूर्दंड पडणार नाही. ते महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीने ठेवलेला प्रस्ताव मुख्य वित्त लेखाधिकारी चाटे साहेब यांनी तात्काळ स्वीकारला आणि मे महिन्याचा पगार हा शिक्षकांचा CMP प्रणालीद्वारे होईल आणि तो तात्काळ आम्ही लागू करू असे आश्वासन दिले. याशिवाय सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती करण्यासाठी शिक्षक समितीनं विनंती केली की पंचायत समिती पातळीवर आपण सेवा पुस्तिकेची पडताळणी करावी. तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी कॅम्प लावण्याचे आश्वासन दिले आणि अगदी 1-2 महिन्यामध्ये त्या ठिकाणी कॅम्प घेऊन सर्व सेवा पुस्तिकेची पडताळणी पूर्ण करू असे यावेळेस त्यांनी आश्वासन दिले शिक्षक समितीच्या शिष्टमंडळाला. आणि शिक्षक समितीच्या शिष्टमंडळाने यानंतर जर पगार उशीर झाला तर आंदोलन करू असाही यावेळेस इशारा दिला.
शिक्षकांच्या या विनंतीला मुख्य लेखाधिकारी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. तर मे महिन्याचा प्राथमिक शिक्षकांचा पगार या प्रणालीद्वारे होईल असे ठाम आश्वासन सुद्धा यावेळी देण्यात आलंय. थोड्याच दिवसात सातव्या वेतन आयोगाची पडताळणी करण्यासाठी प्रत्येक पंचायत समिती पातळीवर त्यांचे आयोजन करू असंही आश्वासन या चर्चेमध्ये त्यांनी दिलं आहे. या चर्चेमध्ये वित्त विभागाचे बोर्डे साहेब, बांगर मॅडम, शिक्षक समितीच्या शिष्टमंडळाचे राज्य सचिव नितीन नवले, जिल्हाध्यक्ष विजय साळकर, जिल्हा सरचिटणीस रणजित राठोड, तालुकाध्यक्ष कडुबा साळवे, तालुका सरचिटणीस गणेश सोनवणे, तालुका कोषाध्यक्ष विलास चव्हाण, उपाध्यक्ष बाळू आडे, शिक्षक समितीचे पदाधिकारी प्रवीण गायकवाड, राठोड सर आदी उपस्थित होते.